माढा मतदारसंघात भाजपने जी घाण आणली आहे ती घालवायची आहे असं रामराजे निंबाळकर म्हणतात. माढा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार सांगतील त्याच पद्धतीनं राजकारण केलं जाईल. निवडणूक शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची असून माढा लोकसभा मतदारसंघात भाजपाच्या माध्यमातून आलेली घाण कायमस्वरूपी घालवायची असल्याने राष्ट्रवादीचे संजय शिंदे यांना विजयी करा असे आवाहन विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर यांनी करून प्रचाराला सुरुवात केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस व मित्र पक्षाचे उमेदवार संजय मामा शिंदे यांच्या प्रचारार्थ फलटण शहरातील अनंत मंगल कार्यालयात राष्ट्रवादी व काँग्रेसतर्फे आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. रामराजे म्हणाले, माझ्या कुटुंबातील किती लोकांना उमेदवारी द्यायची या विचारातून शरद पवार यांनी निवडणुकीतून माघार घेतली आहे. तर भाजपने आपल्यातीलच कार्यकर्त्याला माढ्यामधून उमेदवारी दिली असली तरी संबंधित पक्षाला योग्य माहिती दिली नाही हे खरे आहे. त्यांच्या वडिलांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये शिवसेनेतून लोकसभेची निवडणूक लढवून खासदारकी मिळवली होती. त्यामुळे आपले विरोधक पुढील निवडणूक पक्ष बदल करीत बहुजन वंचित आघाडीतून उभे राहतील असा उपरोधक टोलाही त्यांनी लगावला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय मामा शिंदे यांनी त्यांच्या राजकीय प्रवास व मिळालेल्या पदांचा उहापोह करून शरद पवार यांच्या प्रचारांना प्रमाण मानून तळागाळातील सामान्याकरता कार्य केलेले आहे.